नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? तर आज आहे आमच्या गोड गोड साऊचा birthday. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला आमच्या साऊचा birthday आम्ही कसा सेलिब्रेट करतोय ते दाखवणार आहे. डेकोरेशन आम्ही घरीच केलं होतं, कारण की मेंबर एवढे झाले होते की बाहेरून कोणाला बोलवायची गरजच नव्हती. माझे काका बलून्सवरती लक्ष ठेवायला होते की कोणी बलून्स फोडू नये. बोलवलेले गेस्ट आले नव्हते म्हणून आम्ही वेट करत बसलो होतो की केव्हा ते येतील आणि केव्हा आम्ही birthday ला सुरुवात करूयात. अखेर वेट केल्यानंतर सगळे गेस्ट आले आणि आम्ही केक कटिंगला सुरुवात केली. इथे एवढी गर्दी झाली होती की मला तर व्लॉग शूट करण्यासाठी जागाच नव्हती. मी बाकीच्यांना म्हटलं, अरे मला थोडी साईड दे, मला व्लॉग करायचा आहे. तर ते म्हणत होते, बाई तू तुझं कर, आम्हाला आमचं करू दे. पण बघू शकतात मेहनत तुम्ही माझी, मी तरीही माझं काम चालू ठेवलं. केक कटिंग झाल्यानंतर birthday चा मेनू होता फ्राईड राईस, मंचुरियन, नूडल्स. सगळ्यांचा मस्तपैकी आनंद घेतल्यानंतर आम्ही फोटोशूट केला. तर असा होता सावीचा birthday. ज्यांनी ज्यांनी subscribe केलं नाही पटकन करा.